विद्यार्थी मित्रांनो, सायन्स फोरममध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण एज्युकेशनल चर्चा करणार नाही आहोत. आज आपण आपल्या आई आणि वडिलांसाठी फक्त दोन मिनटं चर्चा करणार आहोत बाळांनो. तर सगळ्यांनी शांतपणे ऐकून घ्यावं असं मला वाटतं. बाळांनो, जेव्हा जेव्हा मी विद्यार्थ्यांसोबत बोलतो, पॅरेंट्ससोबत डिस्कशन करतो, तेव्हा तेव्हा माझ्या एक गोष्ट लक्षात आली की बरीच लेकरं हे आई आणि वडील रागवल्यानंतर चिडचिड करतात, रिॲक्ट होतात. त्या लेकरांना माझं सांगणं आहे, बाळांनो रागवू नका, समजून घ्या, समजून घ्या, समजून घ्या. कारण कारण बाळांनो, आई आणि वडील हे स्वार्थासाठी रागवत कधीच नसतात. ते तुम्हाला शेप देण्यासाठी, तुम्हाला आकार देण्यासाठी रागवत असतात. त्यांना तुम्हाला शेप द्यायचा आहे, तुम्हाला आकार द्यायचा आहे आणि तुमचं आयुष्य हे टॉपला न्यायचं आहे. म्हणून बाळांनो ते रागवत असतात. त्याचा चुकीचा अर्थ अजिबात घेऊ नका. उलट मी तर म्हणेल, जेव्हा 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 आपले आई आणि वडील रागवतात तेव्हा तेव्हा त्यांच्यापाशी जाऊन शांत बसा, ते जे बोलतायत ते ऐकून घ्या आणि त्यांच्या अनुभवातून भरपूर काही शिका. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे बाळांनो, या जगामध्ये जर तुम्हाला the best friend कोण बनवायचं असेल, सगळ्यात जवळचा मित्र जर कोण बनवायचा असेल, तर ते सगळ्यात पहिल्यांदा आई आणि वडील बनवा. कारण बाळांनो, ते तुम्हाला कधीच कधीच चुकीचा रस्ता दाखवणार नाहीत. उलट तुमच्यासाठी रस्ता तयार करून ठेवतील बाळांनो. आणि कोणत्याच आई आणि वडिलांना कधीच असं वाटत नाही की आपला मुलगा किंवा मुलगी हे चुकीच्या मार्गाने जावं किंवा चुकीच्या डायरेक्शननं जावं. उलट त्यांना असं वाटतं की आपल्या मुलानं किंवा मुलीनं उत्कृष्ट काम करावं आणि तो खूप टॉपला गेला पाहिजे, यासाठी ते रात्रंदिवस धडपडत असतात बाळांनो. लक्षात घ्या, समजून घ्या, समजून घ्या. आणखी प्रत्येक आई आणि बापाचं स्वप्न असतं की आपल्याला आयुष्यात जे काही मिळालं नाही, ते एज्युकेशन असो किंवा बाकीच्या काही गोष्टी असो, ती प्रत्येक गोष्ट आपल्या बाळाला मिळाली पाहिजे. आणि म्हणून ते रात्रंदिवस काम करतात विदाऊट एनी कंप्लेन. कसलीच कंप्लेन त्यांची नसते. रात्रीचा दिवस करून काम करतील, पण आपल्या लेकरांना ते शिकवतील किंवा त्यांना जे पाहिजे त्या गोष्टी प्रोव्हाइड करतील बाळांनो. म्हणून तुम्ही सगळ्यात जवळचा फ्रेंड कोणाला बनवायचं तर ते आपल्या आई आणि वडिलांना बनवायचं. आणि त्यासोबत मी तुम्हाला सांगू इच्छितो बाळांनो की आपल्या आयुष्यात कधीही कधी पण कसलंही सक्सेस मिळो, कसलंही सक्सेस मिळो, किती तुम्ही टॉपला गेलेले असो, तुम्हाला आउट ऑफ मार्क्स पडलेले असो, तुम्हाला स्पोर्ट्समध्ये काही मिळालेलं असो, सगळ्यात पहिल्यांदा बाळांनो आई आणि वडिलांसोबत डिस्कशन करायचं. त्यांना जो आनंद होईल ना बाळांनो, तो आंतरिक आनंद असेल. तो आनंद ह्या जगामध्ये सगळ्यात मोठा आनंद तो असेल त्यांच्यासाठी. आणि तो आनंद आंतरिक असणार आहे. तितका आनंद या जगात कोणाला आणि कधीच होऊ शकत नाही. आणि म्हणून बाळांनो समजून घ्या, प्रत्येक गोष्ट दिवसभरामध्ये जी काही गोष्ट घडते ती प्रत्येक गोष्ट आपल्या आईवडिलांसोबत शेअर करा आणि त्यांच्या अनुभवातून त्याच्यातून आपल्याला काही इम्प्रूव्हमेंट करतात ते पण शिकून घ्यायचं. लक्षात घ्या, प्रत्येक आईवडिलाचं स्वप्न आहे, प्रत्येक आईवडिलाचं स्वप्न आहे आपल्या मुलानं आपल्या बाळानं खूप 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 मोठं झालं पाहिजे.
खूप त्याला प्रत्येक गोष्ट मिळाली पाहिजे आणि म्हणून ते रात्रंदिवस झगडत असतात. लक्षात घ्या बाळांनो. आता जी लेकरं बाहेर शिकतायत किंवा जी लेकरं बाहेर आहेत, मग ते जॉबला असतील किंवा ते हॉस्टेलला असतील, त्या लेकरांना माझं एक सांगणं आहे, एक सजेशन आहे, दिवसभरामध्ये बाळांनो कमीत कमी दोनदा तरी आपल्या आई वडिला आई आणि वडिलांसोबत कॉलवरती चर्चा करा. तुम्हाला अगदी मन शांत झाल्याची फिलिंग येईल बाळांनो, तुमचं मन शांत होईल. झालेली प्रत्येक गोष्ट आई वडिलांसोबत शेअर करा. तुम्ही जे काही अभ्यास केला आहे, जे काही गोष्ट तुमच्या आयुष्यात घडलेली, प्रत्येक गोष्ट आई वडिलांसोबत शेअर करा. त्यानं ते सुद्धा आनंदी राहतील आणि तुम्हालाही एकदम मन शांत झाल्याची फिलिंग येईल बाळांनो. एवढंच मला तुमच्यासोबत डिस्कशन करायचं होतं. धन्यवाद. व्हिडिओ जर आवडला असेल तर बाकीच्या लेकरांसोबत सुद्धा शेअर करायला विसरू नका. Thank you.